काय झालंय आहे सगळ्या आज सगळ्या सकल मराठा समाज क्रांती मोर्चा सेवा संघ यांनी बैठक आयोजित केली होती बैठक आयोजित केली होती प्रवीणदादावर जे भ्याड आला झाला त्या दिशे जातं आणि पुढची रूपरेषा ठरवण्यासाठी एक सर्व काही सुरळ सुरळीत चालू होतं त्यावेळेला एक पंढरपूरच्या वकिलांनी त्याला माहिती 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 नसल्यामुळं काय तर वेगळं बोलल्यामुळं थोडं गोंधळ उडा तुमच्याकडं उल्लेख केल्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले आहे आता ते भावना दुखावणार पण तसं काय आम्ही आणि आमच्या मुलांनी माझ्या अमोलराजांनी त्या माणसाला चांगलं सज्जड दम दिलंय तू हे केला बरोबर केलं नाही ते काळात ते बोलत होते पण ते चुकीची माहिती घेऊन त्यांनी बोललं त्यामुळे थोडं ते आता समोरच येत नाही मी काय व्यक्त करू मी ते समोर व्यक्ती दिसली हे दिसली तर मला बोलता येईल त्याबद्दल तुमचा अवमान करण्याचा हा एकंदरीत आता स्वामी महाराजच्या हिच्याने परत मी संघर्षातून माझं आहे वाटत हे गैरसमज झाला होता आता तो गैरसमज क्लिअर झालाय संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की तुमच्या तिथे गुन्हा झालेला आहे त्यामुळे तुम्ही दखल घ्यायला पाहिजे होती पण महाराजांनी पूर्ण ताकदीने दखल घेतलेली आहे हे गैरसमज चालतं बाहेर आणायला कार्यकर्ता पण स्पॉटवर जे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते अक्कलकोटमध्ये होते त्यांनी आत्ता सगळ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यामुळं मीडियाच्या बांधवांना विनंती आहे की चुकीचा गैरसमज तुम्ही पसरू नका धन्यवाद साहेब आमचं म्हणणं काय की एवढे लोक आले कुठला अक्कल उठव आमचे बोर्डरमोडणे इतके लोक असतील त्यांची भूमिका ऐकून घ्यायची की आपलीच भूमिका मांडायची त्यामुळे हा गोंधळ झालेला आहे ढकला होय ना ढकला ढकली झाली होय ना वकील साहेब जे बोलले ते चुकीच्या माहितीवर हे केले आमचे अमोल राजांनी त्यांना काय सांगितलं हे केलं तू केला हे त्याला कानात सांगत होते त्यामुळे काय त्यांचं गैरसमज झालेलं हे बैठक अजून संपलेलं नाही महाराज वर येथील बैठक संपवतील एवढं गॅरंटी ते वकील जे आहेत ते पंढरपूरला आहेत ते संभाजी ब्रिगेडचा त्यांचा काढीचा संबंध नाही संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी आहेत आले ते बैठक आहे आलेलं आहे आणि त्यांचं गैरसमध झालेलं आहे काय आम्ही लोकांची वर्ष हे कळतय मला कळतय मला कळत आहे त्या वकिलावर गुन्हा दाखल करा भोसुरीच्यावर पहिले